पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील लोकमंगल नगरमधील रहिवासी तथा अकोली येथील सरपंच पल्लवी सोळंके यांचे पती ज्ञानेश्वर गणेशराव सोळंके, वय बेचाळीस वर्षे, यांच्यावर त्यांची कार रस्त्यात अडवून करण्यात आलेल्या जीवघेणा हल्ला प्रकरणी सात जणांवर दोन एप्रिल रोजी रात्री नऊ पंचेचाळीस वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील गंभीर जखमी ज्ञानेश्वर सोळंके यांच्यावर जालना येथील एका खाजगी रुग्णालयात गुरुवार तीन एप्रिल रोजी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. अकोलीच्या सरपंच पल्लवी सोळंके आपल्या पतीसह शहरातील लोकमंगलनगर येथे राहतात. दोन एप्रिल रोजी आपल्या कार क्रमांक एम ए सदोतीस व्ही सत्तावन्न सदुसष्टने आष्टी येथे एका कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी जात असताना सेलू हातगाव पावडे रस्त्यावर एका पुलाजवळ सिद्धेश्वर सोळंके व नितीन सोळंके यांनी दिलेल्या चिथावणीमुळे ज्ञानेश्वर सोळंके यांना लाठा का लाठ्या काठ्या लोखंडी रॉडने बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये उजव्या पायाच्या हाडाला जबर दुखापत झाली. गंभीर जखमी अवस्थेत प्रथम सेलू उपजिल्हा रुग्णालय व पुढे जालना येथील उपचारार्थ दाखल करण्यात आले. घडलेल्या घटनेनंतर रस्त्यावरील अनेक जण मदतीला धावून येत असल्यामुळे मारहाण करणारे निघून गेले. ज्ञानेश्वर सोळंके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सिद्धेश्वर सोळंके, नितीन सोळंके यांच्यासह इतर पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय चव्हाण पुढील तपास करत आहेत. ही घटना नेमकी कोणत्या कारणामुळे घडली हे पुढे पोलीस तपासातच निष्पन्न होईल. या घटनेनंतर सेलूसह परिसरात वेगवेगळी चर्चा होत आहे. Mauli Aqua Sales and Service, Star Complex, Selu. Special Gudi Padwa offer तीस टक्के. आर ओ वॉटर फिल्टर व आर ओ प्लॅन्ट विक्री व दुरुस्ती. माऊली aqua, star complex, Selu. Gudi Padwa offer तीस टक्के.